तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना व कुटुंबांना आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन शहर काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, काँग्रेस शहराध्यक्ष हनुमंत नारनाडीकर यांच्या नेतृत्वात माननीय तहसीलदार मुखेडद्वारा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना देण्यात आले. मुखेड तालुक्यात दिनांक सतराच्या मध्यरात्री मौजा रावणगाव, हसनाड, भेंडेगाव खुर्द, भिंगोली, भासवाडी, सांगवी, भादेव, इटग्याड सह परिसरातील गावात ढग सदृश्य पाऊस झाल्यामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली जाऊन या भागातील शेतीचे व कुटुंबाचे अतोनात नुकसान झालेले असून अनेक घरांची झडपड होऊन घरात पाणी शिरल्यामुळे शेतकरी कुटुंबांचे संसार उपयोगी साहित्य पुरात वाहून गेल्यामुळे शेकडो कुटुंब उघड्यावर पडले आहेत. शेकडो जनावरे मृत्युमुखी पडले असून पुराच्या पाण्यात कित्येक नागरिक बेपत्ता असून दिनांक अठराच्या मध्यरात्रीपर्यंत तीन ते चार नागरिकांचे मृतदेह सापडले आहेत. या ढग सदृश्य पावसाच्या पुरामुळे शेतकऱ्यांचे अफाट नुकसान झालेले असून मुखेड तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना शेतीचे नुकसान भरपाई म्हणून प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावेत व पडझड झालेल्या उद्ध्वस्त कुटुंबांना प्रति कुटुंब पंचवीस हजार रुपये मदत म्हणून द्यावी. शेतीचे व घराचे पंचनामे तात्काळ होण्यासाठी संबंधित विभागास सूचना देऊन मुखेड तालुक्यातील पूरग्रस्त शेतकरी कुटुंबांना न्याय देण्याची मागणी शहर काँग्रेसने केली असून तालुक्यातील पूरग्रस्त भागात नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर व काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी शेतकरी कुटुंबांना प्रत्यक्ष भेटून समस्या जाणून घेतल्या. या निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे महासचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, काँग्रेस शहराध्यक्ष हनुमंत नारनाडीकर, युवक काँग्रेस शहराध्यक्ष जयप्रकाश कानगुले, अल्पसंख्याक सेल काँग्रेस अध्यक्ष इम्रान पठाण, मागासवर्गीय काँग्रेस सेल शहराध्यक्ष बालाजी साबणे सह मुखेड तालुक्यातील शेतकरी व शहर काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या असून या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी नांदेड यांना देण्यात आली आहे. गाव माझा न्यूजकरिता बाबूराव वाघमारे, मुखेड, नांदेड.